आमच्या कर्मचाऱ्यांचा पगार झालाच पाहिजे, झालाच पाहिजे आणि सेवानिवृत्त लोकांना चेक मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
पाहिजे, झालाच पाहिजे. पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
राष्ट्र जीवन संघर्ष कृती समितीचा
विजय असो,
विजय असो,
कर्मचारी एकजुटीचा
विजय असो,
विजय असो,
कार्यकारी अभियंता यांची बदली
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे,
कर्मचाऱ्यावर अन्याय दूर झालाच पाहिजे.
पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कर्मचाऱ्याचे वेतन मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे,
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चेक मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मी जिल्हा सेवानिवृत्त संघटनेचा अध्यक्ष आहे. माझे पण प्रश्न प्रलंबित आहे. मलाही सातव्या वेतन आयोगाचा थकबाकीचा हप्ता मिळालेला नाही. मी गेल्या पंधरा दिवसापासून त्यांना विनंती करतोय, ते विनंतीला मान देत नाही. हा कार्यकारी अभियंत्याला लायक नाही आहे हा माणूस. आणि दुसरी गोष्ट अशी की मी त्यांना म्हणलं आमचा चेक वापस इंडिव्हिज्युअल चेक द्या, ते पण देत नाही. आत्ताही मी त्यांना तेच म्हणलो, तर म्हणे मी मिटिंगला जातो येतो, ते देत नाही चेक. या माणसाची बदली झाली पाहिजे. तुम्ही तुमच्या मीडियाद्वारे सगळ्या महाराष्ट्राला कळवून टाका. ही माझी आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला विनंती आहे.
Myself Mamata Santosh Chitkalwar, senior clerk of Maharashtra Jeevan Pradhikaran. Sir, जवळपास आता सात आठ महिने झाले सर, प्रत्येक अ, कर्मचारी आम्ही शनिवार असो, रविवार असो, साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही वेळोवेळी सगळे कामं पार पाडतो सर. आणि सगळ्यांना परिवार आहे, बरेचसे प्रॉब्लेम्स, अडचणी, समस्या सगळ्यां सगळ्यांनाच असतात सर. यामध्ये आपण पेमेंटच्या बाबतीत जर विचार केला तर सगळे आपले कुटुंबासाठी, परिवारासाठी, सगळ्यासाठी करतात सर. आज जवळपास सात आठ महिने झाले सर, अ, वेळेवर वेतन अदा होत नाही आणि व- वेळेवर न अ, होत- वेतन अदा न झाल्यामुळे बँकेचे हप्ते, अ, कर्मचाऱ्यांचे कुटुंबावर आर्थिक अडचणी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत समस्या निर्माण होत आहे सर.
हां.
आणि प्रत्येकाला जे स आर्थिक अडचणी आल्यावर सर सगळं कुटुंब विस्कळीत होतं. अ, या कारणामुळं आम्हाला बरेचसे अडचणी निर्माण होत आहे. आणि त्यानंतर अ, स साहेब जसं पेमेंटचं, जुलै मंथचं पेमेंटचं सगळ्यांची पेमेंट रोखण्यात आली होती. नंतर काय विषय झाला, अ, जे कामं आम्हाला आदेशित केले त्याप्रमाणे आम्ही कामं केले सर. नंतर अ, आमच्या अ, खडसे खडसे आणि माझा, आमच्या दोघांचा पगार रोख रोखण्यात आलेला आहे. आमची मागणी फक्त ही आहे की वेळे वेळोवेळेवर पेमेंट होणे आणि अ, सगळ्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळणे हीच अपेक्षा आहे sir. Thank you, thank you very much.
माझं नाव ज्योतिबा रमेश खडसे, कनिष्ठ लिपिक, इथं मा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग जालना येथे कार्यरत असून माझे दोन तीन दिवसापासून अं, म्हणजे सर्व आमचे लेखी लेखणीबंद आंदोलन चालू आहे आमचं तेरा तारखेपासून. पण हे कार्यकारी अभियंता जे असे आहे की सर्वाला अ, मानसिक त्रास देत आहेत सर्वाला.
सर्व कर्मचारी आमच्या पाठीशी उभे आहेत सर्व. त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. एक तर दुसरी गोष्ट, सर्वांची वेतन थांबवून टाकली, कारण वरिष्ठांनी त्यांना कळवलं की त्यांची वेतन न काढायची, त्याची न काढायची म्हणून आमची सर्वांची वेतन त्यांनी रोखून ठेवलेली आहे सर्वांची. त्यावेळेस आम्ही निवेदन दिल्यानंतर दोन दिवसानंतर त्यांनी काय केलं, शनिवारी येऊन त्यांनी सर्वांची वेतन काढले, पण माझं आणि अं, चिटकलवार मॅडमचं वेतन रोखून ठेवलेलं आहे. त्यासाठी पुन्हा आम्ही पत्र व्यवहार केला. वरिष्ठांनी काल पण त्यांना पत्र अं, देऊन कळवलं की आजच्या आज वेतन अदा करा आणि पाच वाजेपर्यंत संध्याकाळी एकोणीस तारखेपर्यंत आम्हाला कळवा, तरी तो अं, माणूस अं, कळवत नाही. आमची सर्वांची मागणी आहे की याची हकालपट्टी करण्यात यावी तो.
सर, मी शेख एस एन कास्ट्राईब संघटनेचा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र लेवलवर काम करतोय. सध्या जालना विभागातील कार्यकारी अभियंता हे अं, मनमानी धोरणानं कर्मचाऱ्याचे प्रश्न हाताळण्यास अक्षम अक्षम्य का काम करीत आहे आणि ते वेळोवेळी आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सतत अ, कर्मचाऱ्याच्या प्रश्नाविषयी पाठपुरावा करतोय. हा माणूस इतका निर्लज्ज, निबर गट्ट माणूस आहे की याला कुठल्याही कर्मचाऱ्याविषयी आस्था नाही. यानं यापूर्वी जिल्हा परिषदला कामं केलेली आहेत. जिल्हा परिषदच्या धोरणानुसार तो प्रत्येक कर्मचाऱ्याच्या अ, वेतनावर आणि याच्यावर अ, म्हणजे डोळा ठेवून हे मागणीच्या हिशोबानं ते त्यांचे वेतन व भत्ते प्रलंबित करतोय. याला ती जिल्हा परिषदची सवय लागली. यांना काय ग- आम्ही अ, कर्मचाऱ्यांनी का पैसे द्यावे का वेगळ्या वेगळ्या मार्गानं, हा हा विषय आहे. आणि सध्या जे कर्मचारी ह्या क याच्यासाठी गेल्या चार दिवसापासून अ, काळ्या फिती लावून आंदोलन करतायत, काम बंद आंदोलन चालू आहे.